नमस्कार मित्रांनो, तर बघितलं का आता सध्या आपल्या घरी तुम्हाला सांगतो कुणाचं स्वागत झालंय आणि सिक्युरिटी आल्यात मोठं लट. तुम्हाला सांगतो आज मस्तपैकी तुम्हाला सांगतो नियोजन आहे. आणि ए कोमल, सिक्युरिटी आले ते आपल्या घरी, तुला माहिती आहे का कोण आहे?
हा.
तर इथं बघितलं का कोण आलंय?
मला इकडं.
तर तुम्हाला सांगतोय बघा, बघितलं का आप्पा आले ते. <laughs> कस काय ड्रेस घातलाय बघितलं का आप्पाने?
चाललोय दिंडीला, चाललोय दिंडी.
हा बघा, दिंडीत चालले ते, दिंडीत आले ते. आज दिंडीचा मुक्काम कुठे आहे तुमच्या?
आज येते या.
इथं कुठे आहे?
खाली बसा, खाली बसा. पाणी दिलं नाही आपल्याला?
ही काय दिलं?
दिलंय की काय आणलंय?
कुठे कुठे?
कोकळज मध्ये मुक्काम आहे आज.
पाणी प्या, एवढं पाणी प्यायला लागतंय, त्याशिवाय बरं होणार वाटत.
आज तंबाखू खाल्ली.
इडा वाया जाईल हो तेवढा.
तंबाखू नाही, अहो तुम्ही ही पिल्या रडत नाही तर नाही.
तंबाखू तर ठोकून दे की.
पाणी प्या पहिलं राव.
नाही, थांब.
आपा तसं नसतं हो, माझा अपमान करा नका राव.
आर पण तंबाखू पोटात जाईल.
चुकून येऊ द्या की.
हा
थांब.
पाणी प्या गडे पहिलं, बाकीचं काय सांग नका. काय गडे मोठा अवघड खेळ आहे गडे. म्हणे मांजरा दूध ठेव की कोमल. हा काय राव आपा, होय दादा कालच म्हणत होत
हं? हं.
भरत.
भरतचं माझ्यावर लय जीवन, भरत काय आहे नाही. होय आपा आलं, खूप छान वाटलं का?
कुठं गेला?
आताच गेलं दादा बाहेर.
आताच गेल्यात बाहेर.
जाऊन दे, ते आंघोळ करू.
दाजीन ताई कुठे आहे ती?
काय?
आहेत माग.
हा
काय?
माग.
काय म्हणला आता तुम्ही?
महाग
काय म्हणला?
मुक्कामाला आंघोळ करू आपण.
हो हो.
हो गबाचा आपा नको कडे काहीतरी कुटाणा. होय नग नग तस नको काय आपल्याला. होय कोमल
त्याला काय होतं आपल्या इथं करून
कुठं इथं? होय
संध्याकाळी.
ते चहा कर आपल्याला,
करती पाणी तर पिऊ द्या की.
चहा कर. आणि तुला सांगतो मी पाठ दिसणार.
मी 3 शिफ्ट खाल्ली.
होय पूजाच्या जीवरमध्ये टाईट तुम्हाला सांगतो माझ्या गाडीला अशीच उभा राहिली एकाकीतच टांगड्या फाकूनच.
हा का?
आणि काय नाही म्हणली, कुठं कुठे चाललाय, कुठे चाललाय तुम्ही, कुठे चाललाय जावाय बापू, कुठे चाललाय? पूजाला फोन लावा पहिला, पूजाला फोन लावा. आता मिटलं गडे म्हणलं दरबर चला लावतो म्हणलं. पूजाच्या आईला तर नाश्ता सांगितला, नाश्ता तिने मिसळपाव हाणली.
होय.
हा आणि दाजीन ताई कवा यायची ती मग?
येतात दिवस मावळताना 6 वाजता.
का बरं
त्यांचं जेवण आहे इथं उमरडला.
उमरडला? वय
चारचा नाश्ता असेल.
तुमची बॅग नाही काय नाही तुम्ही
जेवणाचा कार्यक्रम. बॅग गाडी ते रव्याच्या, ते आपला रवी गावाण्याचा.
रवी गव्हाणे होय. कसली गाडी त्यांची?
ती छोटा हाती पाण्याचा, पाणी जागा पत्र असतं ते.
रवी गव्हाणे त्यांच्याकडे छोटा हाती कसला आहे?
हा,
रवी गव्हाणे घेतला.
आपल्या गोळ्याचा, गोळ्याचा.
हा ह्याचा म्हणा की तुम्ही अरुण गोळ्याचा होय.
हा, गोळे गोळे. हा,
बरोबर बरोबर बरोबर. तर मित्रांनो काय नाही विषय, आपा आलं खूप छान वाटलं.
त्याच
आणि आपाची दादाची दिंडीत चाललाय इथं दादाच्या पाया पडून जावा, नाही तर जावा तसंच का दादाला पडायला लावायचंय?
दिंडीत चाललोय. नाही नाही, पाया जा दादा.
काय?
लय हात गेले आबा खूप.
दादाचं काय?
दादाचं काय म्हणजे, दादा राव किती दिवस झाले तुमची आठवण काढते ती.
का?
मग काय, दादा म्हणते मला भरतकडे जायचंय बारामती.
भरत कडे जायचं, याशीला सांगितलं तर खायला दे म्हणून. दादा गेलत तिथे.
त्याचा नाही विषय.
हा.
मला म्हणतात गाडी घ्या आणि मला तिथं भरतकडे नेऊन सोड. कशा घालायची? मी म्हणलं तिथं नसतं सिटीत जमत, म्हणलं तुम्ही इथंच राहा, काय राहायचंय ते सिटीत नको म्हणलं तुम्हाला. तुम्हाला तिथं फिरा यायचं नाही, हागा यायचं नाही, इकडे तिकडे पळा यायचं नाही. काय करता मग आता तुम्ही सांगा. हा.
कोमल.
आपा.
तर आपला कोरा मस्त.
ए कोमल, दुधाचं कर आपांच्या.
दूध नको.
का?
दिल्लीतली माणसं कोराच पेतात, त्या काल मी मावशीने कोराच करायला लावला होता.
कोराची आणि काय होतं आपण?
चालायचं असतं बाबा.
टोपी तर माझीच दिसते.
अरे कामातली टोपी माझी ना.
हा?
माझी. कामात.
दादा आला, दादा सांगा कवा जायचंय म्हणा तुम्ही.
आता
ओ आपा, कवा जायचंय म्हणा?
रुमाल दे, रुमाल दे.
हा?
रुमाल दे.
तोंड बांधल्या वळखत्यात राव तुम्हाला.
नाही, अजिबात ओळखत नाही. हे कपडे घातल्यात मला नाही ओळखत. कुठे जा?
तुमच्या आवाजाने आपा ओळखतात, कानुसा घेतात ना लगेच ओळखतात.
आले, आले, आले. अयो आपा.
आले.
गेला.
कोण आहे? भरत कुठं आहे तुमचा भरत?
बरं कोण?
त्याच्या इकडे मी काय, कोण आहे मी?
बरं आहे.
नाही.
मग?
कोण आहे मी? कोण आहे? काय आहे मी?
तुम्हाला
सोमनाथ वाघमारे कुठे आहे? सोमनाथ, सोमनाथ.
खिशातच हात घालायला लागलं की आता तर दादा.
इकडे काय खिशात?
दादा कसं हात देतोय खिशात हात घातल्यावर. तुम्हाला ओळखलं बरोबर? ओळखलं का नाही? हा, ओळखलं. सर सर पिल्या सर माग.
दादा लगेच ओळखतात आपा.
आपल्याला लगेच ओळखलं पण तुम्हाला हाय का नाही?
ती साधारण किती आहे?
सर पिल्या, शर्ट देऊन द्या आपल्याला एक घालायला. राहून दे राव आपण, नका काढू शर्ट, कशाला हे करताय तुम्ही?
आता कसं आता सकाळीच घालायचा, सकाळ जाताना.
धुवायचा फिचा का? धुवाय टाका नाही तर.
काय?
शर्ट.
नाही द्यायचा.
का?
जेवण कुठं झालं आजचं?
जेवण झालं मांजरगावात. बरं, तो मांजरगावच्या उताराला लाडू, जिलबी, चिवडा, गुलाबजाम.
होय. आणि ते हे
काय?
तुम्ही नेमकं कोणत्या दिंडीत चाललाय?
इंगळे महाराज.
हा,
इंगळे महाराज दिंडी.
इंगळे महाराज. आता मी पण चाललोय दिंडीत.
कोणत्या?
निवृत्ती महाराज. यायचं का तुम्हाला?
नको, माझी दिंडीच चांगली.
कोणची?
इंगळे महाराज.
ए, मी निवृत्ती महाराज दिंडीत जाणार आहे. निवृत्ती महाराज दिंडीत मित्रांनो कोणाकोणाला माहिती आहे सांगा मला नक्कीच कमेंट करून, कारण की आमचे निवृत्ती महाराज दिंडी तुम्हाला सांगतो कुठल्या मार्गी येते आपण इकडल्या? नगर मार्गी का? नगर मार्गी.
दुसरं नाही का शर्ट टाईट झाला थोडा?
नाही राव, सगळं असलंच आहे माझं दिलं.
एक होता र.
कसला दिलंच आहे सगळं. तुम्हाला जे पटन ते घाला मग. हा, तुम्हाला पटन ते घाला आपा. माझा रुमाल कुठे आहे?
इथे.
रुमाल नसल्यावर केसा बुजबुजा होतोय माझा. कुठे ठेवला होता आपण? इथं वय. तर मित्रांनो विषय तुम्हाला सांगतो, आता कोमलला चहा करायला लावलाय. कोमलने मस्त पैकी तुम्हाला सांगतो आता ए दादाला ठेव, सगळ्यांना ठेव. चहा बघा इथं ठेवलाय कोमलने मस्त पैकी गॅसवर. इकडं आपले देवबाप्पा, इकडं तुम्हाला सांगतो वरती सावता माळीच फोटो या महाराजांचा, खाली अंबाबाईचा फोटो या, आणि परत रोहिदास महाराजांचा फोटो या. ए पिल्या सर माग देवबाप्पा जाऊन आला, आता लागत असते. आपल्याला शर्ट गवते का नाही काय माहिती. हो का, आपण माझा शर्ट वावला मी आज घातलेला. दाखवा आपण इकडे बघा, डेअरीत बसतोय का? हा घाला घाला, काय नाही अडचण. चांगला दिसतोय, चांगलं दिसतोय. काय आपण माझी डेअरी सारखीच आहे. ए कुठे नेतो बाबू? कुठं? थांब, इथं काय चाललंय तुझं? काय चाललंय? ओढतोय धरून. कुठं कुठं? चल मांजराला दूध ठेवू आपण. चल चल चल, वाटी घे बरं मांजराला. मांजराला वाटी आण, चल वाटी आण मांजराला. हा?
तिथले कपाटात.
इथं पिशवी होती की दुधाची?
नाही.
कोणी आणली ही?
ते रात्री संध्याकाळी चहा करायला.
हा धर धर, ये ठेव इथं.
हो का इथं खरकटा कप आहे, हो का?
कपात नसतंय.
पियत आहे. खरकटी भांडी.
उमराडमध्ये
बघितलं, मांजराला दूध ठेवलं आम्ही आता. मस्त पैकी मांजराला दूध ठेवलंय कोमल. काय दाखवतो?
ती रामवाडी.
रामवाडी.
ती जिन तिथं आपल्या रामबा पवाराच्या वस्तीवर आहे ते. आणि हंबीरराव पवाराच्या इथं इंगळे महाराजाची मुक्कामाला आहे. उद्या 9-10 वाजता इथनं जाईन शेटपळला.
उद्या?
हा, शेटपळा जेवण दुपारी.
काढलंय माणसं जेवण.
खाली बसा, च्या प्यायला. बघा.
लागते का गुंडे आजच्या दिवस?
गोंड्या नका लावू.
ते असते.
गोंड्या नका लावू. ओ दादा.
हम्म, धरा.
आपाला म्हणलं की कपात दिलाय, मला म्हणलं की परातीत दिलाय. किती कोमल कडू या.
तुम्हाला प्लेटीत लागतं मला सांगता का? का नाही, का मीच कडू आहे? काय?
ए दे कोमल काहीतरी. आपा चलून ताटलाय का गाडी फिरून ताटलाय?
गाडी माझ्याकडे नसती.
मग?
दुसऱ्याकडे असते गाडी.
काय म्हणलं?
मग दिंडीत
संध्याकाळी फक्त माझ्या ताब्यात असते गाडी.
दिंडीत चालल्यावर गाडी नेऊच नाही माणसाने.
चल दे.
गाडी नुसतंच मी आता उद्याच्याला कारखान्या मुक्काम तर उद्या बालेरावच्या घरी आंघोळीला.
तर मित्रांनो, आपा आलो, खूप छान वाटलं. आणि आता तुम्हाला सांगतो नियोजन, दादाचं चाललंय इकडे चहा प्यायचं नियोजन.
काय पाहिजे?
आणि आता काय मागतोय ते दे त्याला. जा. जा त्याला.
काय देऊ, काय
काय पाहिजे ते दे. द्यायचा दोघं तशी लापटवणी करू नको.
काय?
कोमल.
काय सांग ना.
माझं दूध हाणलंय की चहा प्यायचंय वाटतंय त्याला.
चल, ठेव.
चहा नाही काय?
हा, पाणी घे, चल, चहा ठेव.
चहा नाही? दे, दे.
आता ठेवल्यावर पित नाही.
दे चहा त्याला, चहा दे.
पेढा खाऊ, पेढा.
तर असून द्या मित्रांनो, चला व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट, सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला मित्रांनो, बाय बाय करा. ए बाय कर कोमल, बाय कर, चल पिल्या बाय कर.
आणि दुसरा काढ मी खाते. आपण द्यायला.